आज अशी परिस्थिती की आज पुणे शहरामध्ये नगरसेवक नाही आहे.
एकदम म्हटलं तर आमच्या भाषेत म्हणायचं गेलं तर एकदम बोगस कारभार चाललेला आहे.
प्रशासनाचं असं म्हणता येईल की ठीक आहे, पण कसं मनमानी केल्यासारखं आहे.
अराजकता माजलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये.
प्रशासन काय त्यांच्या मनमानी करतात. निवडणुका झाल्या पाहिजेत तरच दबाव येऊ शकतो.
गेली जवळपास दीड ते पावणे दोन वर्ष झालं पुणे महानगरपालिका असो किंवा इतर ज्या महानगरपालिका आहेत त्यावरती प्रशासक नेमलेले आहेत, नगरसेवक नाही आहेत पुण्यामध्ये आणि यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. प्रशासनाच्या हातामध्ये कारभार असल्यावर बऱ्याच जणांना असं वाटलं होतं की पटापट कामं होतील, मध्ये मध्ये पुढारी नसल्यामुळे आपली कामं वेळोवेळी मार्गी लागतील, परंतु नेमकं चित्र काय आहे, पुणेकरांच्या समस्या सुटत आहेत की सुट प्रशासनाच्या हाती सत्ता गेल्यानंतर या समस्या वाढल्या आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. चला.
नगरसेवक नाही आहेत, गेले दीड वर्ष झालं, नागरिकांना काय अडचणीचा सामना करावा लागतो?
आता आपण तसं पाहता गेलं तर स्थानिक किंवा विभागात वॉर्डामध्ये एक लोकप्रतिनिधी नगरसेवकच कार्य करत असतो. नागरिकांना जर समजा त्यांच्या काही समस्या असतील किंवा त्यांच्या काही अडचणी असतील तर तो नगरसेवकांकडेच जातो. आज अशी परिस्थिती की आज पुणे शहरामध्ये नगरसेवक नाही आहे, तर मग कुठल्या अधिकारीला भेटायचं, कोण प्रशासक आहे, कुणाला जाऊन भेटायचं, कोण प्रश कोण प्रश्न मार्गी लावणार, हे नागरिकांना सर्वसामान्यांना म्हणजे आम्हालाही माहिती नाही की नक्की कुठं जावं. पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, युवकांसाठी मार्गदर्शन शिबिर असतील किंवा युवकांना आता खूप मोठी संधी आहे की त्यांनी पुढं स्पर्धा परीक्षा म्हणा किंवा त्यांच्या युवा युवा वर्ग किंवा युवा वेगवेगळे प्रवर्ग होतात त्या वर्गांमध्ये मार्गदर्शन कसं मिळेल हे एक महत् महत्त्वाचा विषय. तसंच महिलांचा प्रश्न असतात, महिलांचा प्रश्न पुणे शहरामध्ये आहे. तसंच बघायला गेलं तर आपण ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे, तर प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही किंवा सिग्नल्स आणि रस्ते हा मूलभूत प्रश्न आहे. तर मग हे आम्हाला नागरिकांना माहिती नाही की नक्की कुठल्या अधिकाऱ्यांना भेटावं, कुणाकडे जावं, रस्त्यांसाठी कोण काम करतं किंवा कुठल्या अधिकाऱ्याला भेटावं, पाण्यासाठी कुणाला दाद मागावी किंवा ट्रॅफिकसाठी समस्या आहेत किंवा पुणे शहरामध्ये तशी वाढती गुन्हेगारी पण आहे, तर गुन्हेगारी रोखण्यासाठी पण C C T V footage म्हणा, तर त्या त्या विभागात त्या त्या भागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत का, तर ह्याची पूर्तता कुणाकडनं सर्वसामान्य नागरिक करणार आणि अधिकारी कुठे बसतात किंवा कुणाला जाऊन भेटायचं आणि ते प्रश्न कसे मार्गी लागतील हे माहिती नाही आहे. तर त्यासाठी लोकप्रतिनिधी जो नगरसेवक आहे तो प्रत्येक विभागामध्ये वॉर्डामध्ये असावा, जेणेकरून नागरिकांचे लवकरात लवकर समस्या किंवा प्रश्न मार्गी लागतील.
एकदम म्हटलं तर आमच्या भाषेत म्हणायचं गेलं तर एकदम बोगस कारभार चाललेला आहे. कारण की स्वच्छता बिलकुल नाही आहे, प्रशासनाचं लक्ष बिलकुल प्रशासनावर नाही आहे. जर सिटी बसची व्यवस्था असेल किंवा मग इतर पण समस्या असेल, ट्रॅफिक व्यवस्था असेल, अं, अ, हे असेल, स्वच्छता असेल, या मुद्द्यांना एकदम बाजूला सारून अ, एकदम पुण्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामध्ये जो सामान्य नागरिक आणि जे विद्यार्थी आहे ते पूर्णपणे भरडले जात आहे. त्यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. मुलं नुसते अर्ज करतायत प्रशासनाशी, म्हणजे सामान्य नागरिक प्रशासनासमोर डायरेक्ट हातबल झालेला आहे पूर्णपणे.
अं, जर तस I think तसं तर जास्त म्हणजे नगरसेवक नसल्यामुळे खूप इश्यू येत आहे. ऍक्च्युली मी बघतोय एक संतोष पंडित नावाचे एक युट्यूबर आहेत, अं, ते वारंवार अं, खड्ड्यांचे वगैरे व्हिडिओ अपलोड करत असतात युट्यूब वगैरे, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी तो खड्डा बुजला जातो. मग त्यांनी तो व्हिडिओ टाकण्यापेक्षा अपलोड करण्याच्या अगोदरच जर प्रशासनाने किंवा नगरसेवकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं खड्ड्याकडे वगैरे तर ते बरं पडेल, मला असं वाटतं.
प्रशासनाचं असं म्हणता येईल की ठीक आहे, पण कसं मनमानी केल्यासारखं आहे. कारण की नगरसेवकाला कसं मनात भीती राहते की बा मी जर आता काम नाही केलं तर अ, पुढे परत निवडून येतो की नाही. तुम्ही पाहिलं आता एक अ, जर या लोकलचा विद्यार्थी म्हणून त्याला बोनाफाईड घ्यायची, त्याला कुठलं एक अ, द- दाखला घ्यायचा असेल किंवा काही जर हे करायचं असेल तर खूप प्रॉब्लेम येत आहेत. त्यानंतर एक नगरसेवक म्हणून नगरसेवक जर काम करतो, आता नाही करतो करतो हा त्याचा प्रश्न आहे, पण जोही नगरसेवक काम करतो तर आता सध्या अस्वच्छता असेल किंवा अ, खूप गर्दी असेल तर हे विल्हेवाट लावण्यासाठी किंवा प्रशासनाला कुठेतरी एक जाच राहावी किंवा अ, एक दोन कोऑर्डिनेशन म्हणता ना नगरसेवकाचं प्रशासन, प्रशासनाचं नगरसेवकाला, तर हे दोन्हीचं कोऑर्डिनेशन कुठेतरी तुटलेलं सारखं असं वाटतंय. कारण गेली तीन वर्ष झाले पुण्यासारख्या सीट नगरसेवक नाहीये.
प्रशासकीय राज असल्या कारणाने हा जो आता अराजकता माजलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण हा सामान्य नागरिक हा त्याच्यात होरपळला जातोय, भरडला जातोय आणि जे काही आत्ता या समाजामध्ये चालू आहे ते कोणत्याही काय म्हणू आपण अराजकतेला अनुसरून चाललेलं आहे असं मला वाटतं.
पुणे महानगरपालिकेत गेली दीड वर्ष झालं नगरसेवकांचं पद रिक्त आहे, त्यामुळं सामान्य नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. जर सामान्य नागरिक महानगरपालिकेत गेला तर तिथलं प्रशासन नेहमी टोलवाटोलीचे उत्तर देतं, आज या उद्या या अथवा आम्ही हे पुढे पाठवलंय असं म्हणून ते असतं ना की खाली वडील दिसले की वडील वर मुलगा अभ्यासाला बसतो, त्या पद्धतीचे झाले. म्हणजे कुठल्याही प्रशासनामध्ये कोऑर्डिनेशन नावाचा शब्दच राहिलेला नाही. त्याचबरोबर ट्रॅफिकची समस्या उद्भवते विद्यार्थ्यांना, सामान्य नागरिकांना पण. ड्रेनेजचे प्रॉब्लेम वाढलेत खूप मोठ्या प्रमाणात. त्याचबरोबर सामान्य नागरिकांना आता पण जे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, असे माजी नगरसेवकांच्या माध्यमातूनच कामं होत आहेत. मग कुठंतरी असं आहे का की नगरसेवकच हे पडद्यामागचे हिरो आहेत आणि प्रशासन फक्त नावाला खुर्चीवर बसले, असं मला तरी सामान्य नागरिक विद्यार्थी म्हणून वाटतं.
तिथं काहीच नाही चालत.
हां
प्रशासन काय त्यांच्या मनमानी करतात. नगरसेवक असला तरी काहीतरी ठोस निर्णय घेऊ शकतात ते, पण हे न- काहीच कुठलेच डिसिजन नाही घेऊ शकत ते प्रशासन.
हां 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 अच्छा, बरं, आता काय
दबावच नाही प्रशासनावर. आता सर्व सगळे कुठलेच कामं नाही होत असे.
काय अडचणी येतात? हां
आता इथलं आता आमच्या पर्वतीचं तरी एक काम असं आहे, ते आजपर्यंत होतच नाही.
हां हम्म,
ते नगरसेवक असल्यावर होऊ शकते ना ते दबाव आणून, पण नाही काम होऊ शकत.
हम्म.
निवडणुका हो- होत नाही आहेत. निवडणूक
निवडणुका झाल्या पाहिजे तरच हे दबाव येऊ शकतो.
बरोबर बरोबर.
निवडणूक झाली पाहिजे मेन म्हणजे.
हां, असं वाटतं की निवडणुका लवकर व्हाव्यात, कारण काय शेवटी एक छत आहे, एक घर आहे, त्या घराचा कोणतरी प्रतिनिधी एक जसं आपण आपल्या घरामध्ये एक कोणतरी मोठा व्यक्ती असतो जो पूर्ण घर चालवतो, तसंच पुणे शहर आहे. पुणे शहरामध्ये पण एक कोणतरी एक मोठा हात असावा किंवा एक मोठा त्याचं वास्तव्य असावं की जेणेकरून नागरिकांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्न मार्गी लागतील.
तर असं आमचं मत आहे का लवकरात लवकर नगरसेवक या सिटीला भेटावा, कारण की एवढी मोठी सिटी आहे, मेट्रो सिटी आहे, इतके मुलं इथून बाहेरून येतात आणि या सिटीकडे जर मॅनेजमेंट नसेल आणि जर त्यांच्याकडे एक नेतृत्व करणारा माणूस नसेल तर मग पुढे गंभीर प्रश्न उभे राहतील.